मित्रांनो, आजचा व्हिडिओ फार सुंदर आहे आणि फार तथ्यावर आधारित आहे, त्यामुळे व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघितलं तरच तुम्हाला कळणार आहे, अन्यथा तुम्हाला काहीच कळणार नाही. व्हिडिओला पळू नका, पुढे स्किप करू नका आणि पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा. जो नवीन असेल चॅनलवर त्या सर्वांना विनंती आहे, त्यांनी सबस्क्राईब करा, आवडलं तर लाईक करा आणि आवडलं तरच शेअर करा. आणि ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. पाणी शोधक असेल किंवा शेतकरी असेल, फार मोठं चॅलेंज झालेलं आहे पाणी शोधण्यासाठी. त्याच्यामुळे येत्या काळामध्ये पाणी शोधणं फार गंभीर समस्या, पाण्याची गंभीर समस्या झाली आहे आणि दुष्काळ पाहता फार गंभीर प्रश्न पाण्याचा निर्माण झालेला आहे. त्याच्यामुळे फार उतावळे होऊन ना पाणी शोधक ना शेतकरी जे ज्यांना पाणी हवे त्यांनी फार उतावळे होऊन उतावळे न होता थोडा विचार करूनच पाणी शोधणं किंवा पॉईंट घेणं गरजेचं आहे. येत्या काळामध्ये जे जुन्या काळात ज्या सांगितलेल्या गोष्टी आहेत त्या मान्य आहेत, पण त्यापाशी त्याच्याजवळ आपल्या जे आपल्या रॉड आहेत त्या काय का कार्य करतात त्या हिशोबाने काम असावं. जर हे रॉड फिरले नसतील किंवा त्याच्यावर कोरड्या लाईन, ओल्या लाईन याचाही व्हिडिओ तुम्हाला लवकरच मी देणार आहे. उद्याच्या व्हिडिओत किंवा परवाच्या व्हिडिओमध्ये ओल्या लाईन कशा ओळखायच्या, कोरड्या लाईन कशा ओळखायच्या, फॉल्टी क्षेत्र कसं ओळखायचं ते सांगणार आहे. लवकर त्याचा व्हिडिओ येणार आहे. मित्रांनो नमस्कार, मी सुरेश घुटे, ग्रामीणवाडी स्पेशल या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. आजचा विषय फार सुंदर आहे मित्रांनो. काल आपण पाहिलं बोर जर कोरडा गेला असेल तर त्यासाठी काय उपाय करायचा, त्याच्या भरपूर कमेंट आल्या, त्याच्यावर अजून एक व्हिडिओ बनवू. पण आपण काय करू, लाईव्ह प्रत्यक्ष करूनच तुम्हाला दाखवू त्याचं ब्लास्टिंग कसं करायचं, लिगली काय झालं पाहिजे, आपल्याला धोकाही झाला नाही पाहिजे आणि आपल्याला पाणी पण भेटलं पाहिजे, आहे की नाही. लवकर त्याचा एक लाईव्ह लाईव्ह प्रोजेक्ट घेऊ. दुसरी गोष्ट, आजचा विषय फार सुंदर आहे. भरपूर कथा ऐकल्या किंवा वरामीर साहेबांनी पण सांगितलं, जे आपले थोर भूजल तज्ञ आहेत जुने पुरातन काळातले, तर त्यांच्या म्हणण्यानुसार ज्या ज्या गोष्टी आपण त्याशी सांगितलं, आपट्याचं झाड, उमराचं झाड, पिंपळाचं झाड, याच्यापाशी याच्या शेजारी याच्या बुंद्याशी पाणी असतं. पण मला असं वाटतं त्या काळापासून आतापर्यंत बऱ्यापैकी त्या जे वृक्ष आहेत, जे झाडं आहेत त्याच्या जवळ पाणी असण्याचे संकेत आहेत. किती असावं, फार मोठ्या प्रमाणात असावं की छोट्या प्रमाणात असावं, तो शेवटी लाईन चेक केल्यानंतर या रॉडच्या सहाय्याने चेक केलं तरच तुम्हाला समजेल. दुसरी गोष्ट मित्रांनो, आजच्या विषयामध्ये भरपूर तुम्ही पण ऐकलं असेल की बाबा मुंग्यांच्या आपलं जे वारुळ असतं, हे वारुळ दाखवा, या वारुळाजवळ किंवा वारुळावर पाणी असतं. त्याचं कारण असं आहे, हे वारुळ ऍक्च्युली मुंग्या बनवत नाहीत, हे वारुळ बनवतात वाळवी. आणि वाळवीचं जे शरीर असतं किंवा त्याची त्वचा असते ती फार टणक असते आणि त्यांना थंडावा पाहिजे असतो. त्याच्यामुळे ते काय करतात, जमीन जशी जशी खोल ओलावा खाली जाईल किंवा ओला असेल किंवा मातीचा भाग असेल किंवा ओला पार्ट असेल तिथपर्यंत ते खाली खाली जात राहतात ओलाव्याच्या दिशेने. म्हणूनच या वारुळाजवळ पाणी असतं असं त्या काळी सिद्ध झालं. आणि आता काय झालं माहिती का, पाण्याची खोली किंवा पाण्याची पातळी फार खोलवर गेली आणि सीजनलाच माझ्या हिशोबाने डिसेंबर पर्यंत मला वाटते पाणी असावं या क्षेत्रामध्ये, याच्यानंतर पाणी नसावं. कारण आपण चेक केल्यानंतर गेल्या जे आपण जो जुना चॅनल होता त्याच्यावरही आपण तीन चार वाळावर चार पाच व्हिडिओ बनवले होते आणि ते सगळं तुम्हाला दाखवलं. आता हे माळरान आहे, या माळरान इकडे आपलं मंदिर आहे बघा, त्या मंदिराच्या जवळ आपला पॉईंट आहे. याचा अंतर मला वाटतं त्याच्यापेक्षाही खाली आहे किंवा त्याच्या लेवलला आहे. इथं पाणी असणं साहजिक आहे, असू शकतं किंवा नसू शकतं. ज्यावेळेस आपण चेक करू त्यावेळेस आपल्याला कळेल की बाबा वारुळाजवळ खरंच पाणी असतं का की नसतं. याचे आपण आता संदर्भ बघू आणि याची तुम्हाला जे इतिहास आहे तो सांगण्याचा प्रयत्न केला जेवढा मला माहित आहे. तुम्हाला याच्यापेक्षा जादा माहित असेल तर नक्कीच कमेंटमध्ये कळवा. ऍक्च्युली हे वाळव्याचं वाळवीने बनवलेलं वारूळ असतं आणि जसं जसं ते पाणी खोलवर जातं त्या त्या हिशोबाने ते तिथलं मटेरियल वर आणून टाकणार आणि खाली खाली जाणार ओलाव्याच्या दिशेने. जसं मेंढक असतो किंवा अजून बरेच पार्ट आहेत जे सस्तन प्राणी आहेत ते उन्हाळ्यात ओलाव्याच्या दिशेने जातात. पाऊस पडला की ज्या मेंढका असतात ते डराव डराव करायला सुरुवात करतात, आहे की नाही. म्हणजे जोपर्यंत ओलावा आहे, खेकडं असतील जे जाट टणक चमडीचे जेव्हा टणक त्वचेचे, आपण त्याला त्वचेच म्हणू थोडा वेळ, तर त्या पार्टचे जे प्राणी आहे किंवा जे आपण का प्राणीच म्हणू, तर त्यांना ओलाव्याची गरज असते, म्हणून हे वारूळ तयार होतं. आणि त्याचं वारूळ तयार व्हायचं दुसरं काही कारण नाही मित्रांनो. तर चला मित्रांनो, आता वारुळाजवळ पाणी असतं की नाही हे चेक करण्यासाठी सेम ही उत्तर दक्षिण आणि ही पूर्व पश्चिम लाईन, दोन्ही लाईन चेक करायच्या. मित्रांनो आता आपण काय करू माहितीये का, सगळ्यात पहिलं पूर्व पश्चिम बाजू चेक करू, म्हणजे उत्तर दक्षिण लाईन मिळेल. थोडं पाठीमागे जाऊ आणि चेक करायला सुरुवात करू, चालत जाऊ. बघा सेम आता रॉड आहे ना याच्या जवळजवळ सेंटरला येऊन फिरलेले आहेत. सेंटरला येऊन फिरलेले आहेत म्हणजे काय झालं माहितीये का, त्याच्या सेंटर मधून एक लाईन गेलेली असावी असावी म्हणजे ती पण संपत आलेली मित्रांनो. हे बघा तारा पाठीमागे जाऊन पुन्हा समोर येत आहेत, याचा अर्थ बऱ्यापैकी पाणी एंड झालेलं आहे. आता आपल्याला ही उत्तर दक्षिण लाईन मिळाली त्यावेळेस आपण पूर्व पश्चिम जातो. आता याचा क्रॉस कुठं तयार होईल तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता ही झाली पूर्व पश्चिम बाजू, आता आपण उत्तर दक्षिण बाजूने जाऊयात. हे बघा आता उत्तर दक्षिण बाजूने चाललोय. आता या ठिकाणी तारा फिरलेल्या आहेत, पुन्हा पाठीमागे गेलेले आहेत. याच्यात तरी थोडंफार पाणी असावं आणि ही या लाईन निघालेली आहे, म्हणजे याचा सेंटर बऱ्यापैकी याच्या सेंटरला येऊ शकतो म्हणजे असावा. आणि याच्यातलं एक होल वरामीर साहेबाच्या हिशोबाने एक होल हे पाण्याच्या अं, टोकापर्यंत म्हणजे खालच्या भागापर्यंत पोहोचलेलं असतं एक होल. आणि याचा सेंटर इथं असावा, होल कोणता असेल ते सांगता येत नाही, पण एक होल नक्की ओलाव्यापर्यंत किंवा पाण्यापर्यंत पोहोचलेला आहे, त्याशिवाय वारूळ तयार होत नाही. दुसरी गोष्ट, याचा सेंटर निघालेला आहे इथं मध्ये. आता या वारुळाजवळ पाणी किती आहे हा आपल्याला फक्त शंका ही काढायची की वारुळाजवळ पाणी किती आहे.
तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे या वारुळाजवळ पाणी माझ्या हिशोबाने अर्ध्या इंचाच्या बी कमी, म्हणजे एक अंगठ्यासारखं पाणी असावं, एवढ्या एवढ्या जाडीचं, याच्यापेक्षा जादा पाणी नसावं सध्याच्या स्थितीत. आणि ते मला वाटतं अजून महिन्यानंतर तिथं लाईन दाखवणारे पण नाही. तर माझं हे मत आहे. आता ती आपण गेल्या ज्या जुन्या चॅनलवर पण व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केला होता की वारुळाजवळ पाणी असतं का, याच्यात आता किती लेअर झाल्या, ही जुनी लेअर आणि ही दुसरी लेअर, दुसरी लेअर पण वाळायला लागलेली मित्रांनो, म्हणजे पूर्ण वाळलेली आहे. वाळलेली याचा अर्थ याचा ओलावा संपलेला आहे आणि वाळल्याने वर आणण्याचं मटेरियल बंद केलेलं आहे. याचा अर्थ इथला ओलावा किंवा त्यांच्या रेंजमध्ये नसावा वर बाहेर काढण्यासाठी, आणि तिथं तो स्टॉप झालेला आहे. माझ्या हिशोबाने तर थ्री लेअर जर असेल, तीन लेअर जर असेल, याच्यावर पुन्हा एक ओलाव्याचा पार्ट असेल तर नक्कीच तिथे विहिरीचा पॉईंट होऊ शकतो. त्या ओलाव्याच्या हिशोबाने तिथं पाणी असू शकतं, ते पण चाळीस पन्नास फुटाच्या आतमधलं, म्हणजे तीस फुटाच्या आतमधलं असू शकतं. मला हे सांगायचंय ते वीस ते सत्तावीस आपले विहिरीचे पॉईंट आहेत, ते बऱ्यापैकी वारुळाचा पॉईंट त्या ठिकाणी असावा. तर माझ्या हिशोबाने तीन लेअर असतील, एक जुनी लेअर, आता ते फार जुन्या काळी वारूळ झालेलं आहे, मला आठवतंय भरपूर दिवसापूर्वी जो वारूळ आहे, त्याच्यानंतर त्याच्या दरवर्षी लेअर तयार होतात आणि पुन्हा याच्यावर ते गुरंढोरं चालून पुन्हा ते सपाट होतात, पुन्हा नव्याने दुसऱ्या वर्षी पुन्हा तेवढं एक लेअर तयार होते. तिसरी लेअर ज्या वारुळावर आहे त्याला हात लावून बघा, जर ओलावा असेल तर त्या ठिकाणी तारा ताराने चेक करा, तिथे पाणी पाणी शंभर टक्के असू शकतं किंवा असतं, पण या ठिकाणी अजिबात पाणी नाही. ते बघा तिथे एक वारूळ आहे, तिकडे एक वारूळ आहे, खाली एक वारूळ आहे, दाखवा इकडे, पलीकडे बी दाखवा, पलीकडे बी दोन वारूळ आहेत छोटे छोटे तयार होत आहेत. वारूळ वाळलेले आहेत, याचा अर्थ या वारुळाच्या जवळपास पाणी नाही, हे शंभर टक्के माझ्या हिशोबाने क्लिअर आहे. पण बरेच लोक असतील किंवा काही पाणी शोधक आहेत त्या ठिकाणी लाईनवर किंवा नारळ उचलू शकतो, आणि या नारळामुळे होतं काय माहिती का, नारळ उचलल्यानंतर पाणी शोधकाला वाटतं पाणी भरपूर असावं आणि त्याच्यानंतर तो पॉईंट मारल्यानंतर तिथं फेल जाण्याचे बऱ्यापैकी चान्सेस असतात. म्हणून मित्रांनो, तुम्ही जर वारुळाजवळ बोर किंवा विहीर करत असाल तर मी सांगितलेल्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करा, तरच तुम्ही त्या ठिकाणी तो पॉईंट घ्या, अन्यथा फार मोठा धोका होईल, याच्यात काही दुमत नाही. कारण तुम्हाला दाखवल्याप्रमाणे पुन्हा एकदा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो, लाईन कशा चेक करायच्या, पूर्व पश्चिम चालताना उत्तर दक्षिण लाईन मिळते. हे बघा इथे एक लाईन मिळालेली आहे, तुम्हाला दाखवलं, ही लाईन इथं जायते, सेंटरला जाईल इथं बघा, याशी बरोबर दाखवतो. आता उत्तर दक्षिण चेक केल्यानंतर पूर्व पश्चिम लाईन मिळेल. हे बघा इथं तारा फिरलेल्या आहेत, म्हणजे इथं एक पॉईंट त्याचा निघतो या सेंटर पासून. आता या सेंटरला तार ठेवल्यानंतर तार किती फिर फिरते बघा, फिरून पुन्हा पाठीमागे चालली. याचा अर्थ बऱ्यापैकी इथं पाण्याचं शॉर्टेज आहे.
महिना चालू आहे मार्च, पण याच मला वाटतं पाणी डिसेंबर जानेवारीच्या आसपास संपलेलं असावं, जानेवारीच्या अगोदर, कारण आताची जी परिस्थिती आहे फार बाहेर आहे. आमच्याकडे पाऊस भरपूर झाला होता, त्याच्यानंतर ही पण परिस्थिती असेल. तुम्हाला या ठिकाणी भरपूर वारूळ तुम्ही बघितले, त्या ठिकाणी फार पाण्याची दुर्दशा आहे. आता पाठीमागे व्हिडिओ बनवले सगळे चेक करून चालतो, मला याच्यावर तरी पाणी असेल, पण याच्यावरही पाणी मिळालं नाही. आता त्याच्यानंतर आपण बाकी वारंवार तसे जसे तुमच्या कमेंट येतील त्या हिशोबाने दुसरा एक त्याच्यावर व्हिडिओ बनवू. पण वारुळाजवळ पाणी असतं, तीन लेअर असेल तरच पाणी असतंय, अन्यथा पाणी नसतंय. त्याच्यात अजिबात शंका घेऊ नका. तीन लेअर असतील म्हणजे एक ओली लेअर असेल शेवटची मार्च एप्रिल मध्ये, तरच त्या ठिकाणी चान्सेस आहेत, अन्यथा नाहीत. त्याच्यामुळं हे मिथ्या असावं किंवा ह्या गोष्टी मनातून काढून टाका की वारुळाजवळ पाणी असतं किंवा ह्या झाडाजवळ पाणी असतं, आपट्याच्या झाडाजवळ पाणी असतं, उमऱ्याच्या झाडाजवळ पाणी असतं, पिपळाच्या झाडाजवळ पाणी असतं. जोपर्यंत तुम्ही तिथं चेक करत नाहीत तोपर्यंत तिथं पाणी नाही, हे शंभर टक्के तितकंच खरं आहे. त्याच्यामुळं चेक करताना या रॉडच्या साहाय्याने चेक करा. पुन्हा सांगतो, हे लोखंडी रॉड आहे, साडेतीन फुटी, अर्धा अर्धा फुटी त्याचा एल बनवलेला आहे आणि प्लेन सहा एम एम रॉड आहेत. याची पकडण्याची पद्धत हे बघा, पुढे दाखवा. पॅरलल पोटापासून अर्धा फूट, दोन्ही हाताचं अंतर अर्धा फूट अशा पद्धतीने याचे पकडलेलं असावं आणि बॅलन्स अशा अशा पद्धतीने. मित्रांनो, व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघितला तर आजचा व्हिडिओ काय आहे तुम्हाला कळणार आहे आणि इथून पुढे होणाऱ्या धोक्यापासून तुम्ही वाचणार आहेत. शंभर टक्के येणाऱ्या काळामध्ये पाणी शोधणं म्हणजे एक फार मोठं चॅलेंज सगळ्या पुढं, पाणी शोधकापुढं आहे, शेतकऱ्यापुढं आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, आवडलं तर लाईक करा आणि शेअर करा. चला मित्रांनो, आजच्या भागात एवढंच, भेटू त्याच्या भागात. नमस्कार, धन्यवाद.